इथं आजीने भाजी काढाय टाकली, स्वयंपाकाची तयारी चालू केली या. इथं असं पीठ काढलं, ताट ठेवलं. इथं काय झालंय, दूर तवा ठेवलाय, सगळं दूर दूर झालाय आता बघ.
दूर दूर झाला बाळा, काय करतो आता? हे भाकरी करायच्या त्या.
हम्म.
चुकून झाला जाळ.
हा असं झाला जा.
जाळाला काय लगेच होतो. पाच मिनिटं जमलं, बाहेर आली मी.
हम्म. असं मस्त मध्ये भाजी उकाळी. कशाची केली भाजी आजी? होय,
मग की.
मटकीची भाजी केली. कोत आज बसलोय. असं वातावरण झालंय चांगलं आज मस्त मध्ये. काल पाऊस पडलेला ना,
हा
थोडी थोडी शितोडे येत आहेच, पण जोरात काय येईना.
येतंय की थोडं पाऊस आज हिऱ्या घालायचा आपल्याला. मकाला इरबळ वाकून
हम्म. येत इरबळ कसा लागन?
इरबळ घालायचा आहे बाबा.
कुठं तीन एकर तर घालायचंय,
आणि मग ती वाकून बुडागणी घालायचा म्हणले इर जाईल नाही तर काय होईल?
म्हणजे असं फेकायचं नाही होय.
नाही नाही, फेकल्या पानं जायते ती. ती तरी काय साधा कुठं आहे का?
म्हणजे काय नुसतं ही करायचं होय, प्रत्येक बुडात एक एक टाकायचं होय.
हा, असा एवढाला एवढाला टाकायचा बुडागणी.
त्याला दोन दिवस लागते. आणि किती असेल त्याच्यात मका?
दोन दिवस कसं आहे ना, पण टाकायचा दोन दिवस बाजरीला मकला. आता झाली भाजी उपटायची मावशीची काल.
दूर दूर झाला सगळा.
हा दूर होतोय आता ते काय.
व्हिडिओत सुद्धा दूर दिसतोय.
हं? शिकडून ये.
हे असे चालले.
चाललंय रोज एक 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 काम. पाऊस पडला की चालूच झालं कामाचं हळूहळू हळूहळू.
हम्म. आता परत नाही हे झालं की बंद, परत ना आता का मका काढायची, परत ना ते घरी आणायचे करायचे.
मका नाही काढायची, मका काढायची नाही काय नाही, डायरेक्ट गुरावाल्यांना इकायची.
हा का? आणि तिकडं मग चालले दोन जायचं, चला दाखवतो.
हा, ती नाही कुटाणा करायचा बाबा.
सगळे म्हणतात अण्णाला कॅमेरा.
हम्म. काय म्हणते या?
कपडे होते काय म्हणायची उरकती या. कपडे वाळत नाही ती काढून कोण ठेवायचं मग? तुम्ही जायचा शाळेत. मग म्हणलं आधी कपडे धुवावती. आज काय कपडे लय धुया काढलीच नाही ती. आज जिम जिम चालू आहे ना, त्याच्यामुळे म्हणलं वाळणार पण नाही ती, वाळाय घालायला जागा पण नाही कुठं आपले रोजचे हे करायचे.
मस्त धुवून धुवून टाकायची. बांधल्या तिकडे खाली चरायला. सकाळ सकाळ म्हणलं वाई चरते, चरून बांधली इकडे की मग परत मग रानात गवताचं वज काढायचं, मग द्यायचं घरी बापून कशी. जिम जिम चालू आहे पण तरी बापू मोटर चालू करणार आहे. मका भिजवायची तरी पण
का?
युरिया टाकत टाकत भिजवायची बापू म्हणलं भिजवायची. आज लाईट आहे ना, आजपासून आपल्याला इरबायची करायची चालू. काल नाही विहिरीत मोटार हे सोडली चालू करायसाठी काल
आणि एका एका बुडात मका टाकायची म्हणल्यावर किती दिवस लागते?
दोन दिवस, आज आणि उद्या.
किती मका आहे ती? तो आता कोपऱ्यात नाही, इकडच्या कोपऱ्यात तरी असन.
याक चार एकर आहे
तेच की.
तरी हितल्याला टाकली त्या दिवशी. पावसातच हे घातलंय, झिमझिम पाऊस येत होता त्यातच टाकला परवा दिवशी. त्याच्यामुळे तरी व्हायची तवर येती गायला ही पण खाया. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तुम्ही म्हणता तुमच्याच कामाचा काम सांगित बसला असं आम्हाला.
तो का तिथनं दिसतात का बापू खाली? तो का तिथं हिर या तिथनं मोटर जोडून आलं.
काम नाही बाय तुम्हाला सांगित, काय काम सांगायचे हे आपलं रोजच आहे अन्न आहे का नाही, त्याला काय कुणी हे केलंय काय, जेवढे आहे तेवढं तर करावं लागतंय.
हम्म. बाय बाय सगळ्यांना.
झाला तुमचा सगळ्यांचं, माझं पण चालू आहे काम, असू द्या. कसं छान वातावरण झालंय, झाडं एकदम मस्त फुलल्यात, हिरवीगार झाल्यात, असं भारी वाटतंय. वर आभाळ आलंय. हो, एकंदरीत महाबळेश्वरला गेल्या वाटतंय का?
हम्म.
<laughs>
आता मी तर एकदा गेलो नाही, तू गेली, तुम्ही सगळी गेलाय.
असू दे असू दे, आपण जाऊ जाऊ, तुला नेऊ तुला,
मम्मी, मावशी आणि चिवी, पप्पा, मम्मी सगळी जाऊन आल्यात.
तूच राहिलाय ना एकटा, बर तुला पण नेऊ, असू दे.
मी तर राहिलो या.
बाय सगळ्यांना, शुभ सकाळ.